नमस्कार, आपण बघत आहात N S C news India. आज दहा डिसेंबर जागतिक मानवाधिकार दिवस हा दहा डिसेंबर म्हणून साजरा करण्यात येतो. Social Justice for International Civil Right Council व National Anti Crime and Human Right Council of India Nashik जिल्हा टीमचे पदाधिकारी आज येवला शहरातील मायबोली निवासी कर्णबधीर विद्यालय येथे अ, या कर्णबधीर मुलांसाठी आज अ, भोजनाचा कार्यक्रम ठेवला होता व या कार्यक्रमाप्रसंगी अ, येवला शहराचे पी आय साहेब माननीय धीरज महाजन साहेब यांना आज या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित केला उपस्थित होते. तसेच या शोषित मूकबधीर अ, कर्णबधीर मुलांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून देण्यासाठी व मानवाचे अधिकार काय असतात हे अ, याची जाणीव करून देण्यासाठी आज अ, या संस्थेमार्फत हा जागतिक मानवाधिकार दिवस म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी Social Justice for International Civil Right Council या संस्थेचे काही पदाधिकारी, अ, संपूर्ण नाशिक जिल्ह्याची टीम या ठिकाणी आहे. आपण या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करू. यांनी या शाळेत जी भेट दिली आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करू. नमस्कार सर, अ, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव जय अशोक ढिवरे. मी महाराष्ट्र राज्यावर आर टी I in-charge म्हणून काम करतो Social Justice for International Civil Right काउन्सिलिंगच्या संस्थेमध्ये. तर आमचा एक उद्देश असा होता का एक आपल्या संस्थेचं पण नाव आलं पाहिजे आणि विषय असा, संस्थेचे जे कार्य आहे ते लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. मेन मेन पहिलं ध्येय म्हणजे संस्थेचं जे जे काम आहे, जे लोकांचे जे राईट्स आहे ते लोकांना समजावून सांगणं महत्त्वाचं आहे. ते समजून सांगितले तर लोकांना लोकांचे राईट्स कळाल्यानंतर लोक त्या न्याय हक्कासाठी त्यांचा वापर केला जाईल, असं एवढंच आमचं म्हणणं होतं. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या संस्थेतर्फे असा असा कार्यक्रम इथे राबवलेला.
त्याचं प्रमुख केंद्र आहे. तर प्रत्येकाला मानवी हक्क भेटतातच याची आता या गेल्या पंच्याहत्तर वर्षांमध्ये कोणी शाश्वती घेतलेली नाही. अजूनही असे बरेचसे देश आहेत की जिथं मानवी हक्कांचं नको त्याप्रमाणे नको त्या ठिकाणी उल्लंघन होत असतं. लहान मुलांपासून म्हाताऱ्या वयस्कर माणसांपर्यंत त्यांचे हक्क त्यांच्यापासून हिरावून घेतले जातात. लहान मुलांना शिक्षणापासून त्यांच्या मातापित्यांपासून लांब राहावं लागतं आणि जे वयस्कर लोक आहेत त्यांच्या त्यांना वैद्यकीय सुविधांपासून दुर्लक्षित राहावं लागतं. तर ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्यांचे मानवी हक्क त्यांच्यापासून हिरावून घेतले जातात. जो मानव जन्माला आलेला आहे त्याला जगण्यासाठीचे पूर्ण अधिकार आहेत आणि ही जी दिव्यांग शाळा आहे या दिव्यांग शाळेने आपल्यासारख्या दिव्यांग मुलांना हा जगण्याचा अधिकार इथं प्रदान केलेला आहे. आपण.
सॉरी, दोन हजार एक मध्ये हा आयोग तयार केलेला आहे आपल्या याच्यामध्ये. तर त्या आयोगाचे उद्देश किंवा मानवाधिकाराचे जे उद्देश आहे ते फक्त माणसांचे जे अधिकार आहेत ते त्यांना माहिती नसेल, ते त्यांना आपल्याला गायडन्स करणं किंवा सांगणं व त्यांच्यावर जे होणारे अन्याय त्यासाठी आपल्याला काहीतरी झगडणं किंवा साहेब पण आहे, साहेबांना एक विनंती आहे, साहेब, आमच्या सोशल जस्टिसच्या वतीने आप एवढेच प्रयत्न राहतील.
संत नामदेवांनी आपल्याला दिलेला आहे. आणि सकल संतांचा जर आपण अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं की माणसाला माणूस म्हणून जगण्याचा जो सर्वार्थानं अधिकार आहे तो आपल्या संत परंपरेनं दिलेला आहे. आणि मग जर ही संत परंपरा या ठिकाणी आपल्याला माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देत असेल, स्त्री पुरुष हा भेदाभेद या ठिकाणी जर मिटवत असेल, स्पृश्यास्पृश्य हा भेद जर यापासून बाजूला करत असेल, तर आज जो मानवाधिकार दिन साजरा होतो आहे तर तो पंच्याहत्तर सालापासून नाही, तर तो माझं मत आहे की तो साडेसातशे वर्षापूर्वीच याची मुहूर्तमेढ रोवली गेलेली आहे. आणि जर आजही जर त्याची जागृती करावा लागत असेल तर कुठेतरी सगळ्या समाजाने सजग झालं पाहिजे, आपल्या आजूबाजूला या निमित्तानं जनजागृती केली पाहिजे, असंच मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात. पी आय साहेब वेळात वेळ काढून दुसऱ्यांदा या कार्यक्रमासाठी जागतिक कर्णबधीर सप्त्यामध्ये, दिव्यांग सप्त्यामध्ये या ठिकाणी आले, त्यांचं मी शाळेच्या आणि संस्थेच्या वतीने मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर नाशिकवरून आलेले सगळी जी सोशल जस्टिसची जी टीम आहे त्या संपूर्ण टीमचं, येवल्याच्या टीमचं सुद्धा मी मनापासून शाळेच्या वतीने आभार व्यक्त करतो. मुलांना यानंतर त्यांनी छान असं गोड जेवण दिलेलं आहे साहेब, त्यांच्याच हातून ते मुलांना जेवण देखील देणार आहे. मी आपल्या परवानगीनं हा कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो. मनापासून सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद.
आपण या संस्थेचे जे पदाधिकारी आहेत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. तर या ठिकाणी अ, अजून संस्थेचे दुसरे नाशिक जिल्ह्याचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. बोला.
हॅलो. अ, नमस्कार सर. ॲक्च्युअल आज अ, मानवी हक्क दिन हा दहा डिसेंबर रोजी साजरा करण्यात येतो. तर आपण Social Justice for International Civil Rights Council या संस्थेचे पूर्ण प- पदाधिकारी आपण कुठंतरी अ, शाळेमध्ये जाऊन किंवा मूकबधीर मुलांना जाऊन आपल्या मानवी हक्काचं काय आहे किंवा त्यांना हक्क दाखवून त्यांना समजावून शिकवण्याचं काम आपल्या संस्थेद्वारे केले जाते. व कुठ- अजून दुसऱ्या पद्धतीने काहीतरी त्यांना मदत व्हावी कुठेतरी, म्हणजे आपण संस्थेला काय करू शकतो, मुलांना काय शिकवू शकतो व स- मानवी हक्क हा दिवस काय असतो हे समजवण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे.
धन्यवाद सर. अशा प्रकारे आपण बघितलं या संस्थेचे पदा या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. तर हा मानवाधिकार दिवस जो साजरा करण्यात येतो, हा प्रत्येक मानवाच्या हक्कासाठी, त्यांच्या अधिकारां अधिकारांसाठी हा दिवस अ, साजरा करण्यात येतो. एन एस न्यूजसाठी सम्राट टाकस, अतुल पगारे, येवला, नाशिक.